महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीच्या मंदिरात लाडू प्रसादाच्या दरावरून भोपे पुजारी मंडळ नाराज. भाविकांना चक्क 600 रुपये किलोने दराने खरेदी करावा लागतोय लाडू प्रसाद. लाडू प्रसाद देताना मंदिर संस्थांकडून सर्वसामान्य भाविकांचा विचार करणे अपेक्षित होतं, पण तो झाला नसल्याचे पुजारी मंडळाचे मत. मोठमोठ्या देवस्थानामध्ये मोफत अन्नछत्र चालतात, मग मोफत लाडू प्रसाद द्यायला हवा, असेही मत त्यांनी व्यक्त केले. भक्तांना 30 रुपयात मिळतोय 50 ग्राम वजनाचा लाडू प्रसाद. मोफत परवडतच नसेल तर माफक 50 रुपयात 2 लाडू द्या, अशी मागणी देखील भोपे पुजारी मंडळाने केली आहे. भोपे पुजारी मंडळ याबाबत मंदिर संस्थानला निवेदन देऊन मागणी करणार आहे.
काय नेमकी तुमची मागणी आहे?
कसं आहे, तुळजाभवानी मंदिरामध्ये साडीचं टेंडर असेल, प्रसादाचं टेंडर असेल किंवा सिक्युरिटी गार्डचं असेल, असे वेगवेगळे विविध टेंडर जे बी असतील त्याचा उपटेंडर होऊन इथले स्थानिक पुढारीचा हस्तक्षेप वाढला होता आणि त्याच्यामध्ये विस्कळीतपणा पूर्ण मंदिर संस्थांच्या कारभारामध्ये आलेला होता. परंतु आज या ठिकाणी जो लाडूचा प्रसाद जो चितळे बंधूंकडून आज दिला जाणार आहे, दिला जात आहे, याचा आम्ही प्रथम त्यांचं स्वागत करतो. परंतु मंदिर संस्थांना कुठेही सर्वसामान्य भाविक भक्तांचा विचार करणं अपेक्षित होतं, या ठिकाणी झालेलं नाही. तर आम्ही भोपे पुजारी मंडळाच्या वतीनं मंदिर संस्थांना मागणी करणार आहे की आज बरेच मोठ्या मोठ्या देवस्थानमध्ये अन्नदान, अन्नछत्र चालू असते, मोफत असते. या ठिकाणी मोफत लाडूसुद्धा द्यायला काय हरकत नव्हतं. परंतु जर त्यांना मोफत देणं जर परवडत नसेल मंदिर संस्थांना तर कमीत कमी त्यांना माफक दर असावा. 50 रुपयामध्ये 2 लाडू जर दिले तर उत्तम होईल, कारण भाविकांना परवडेल असा एक लाडू घेण्यापेक्षा 2 लाडू भाविक घेऊ शकतो 50 रुपयामध्ये 2, तर एक माफक दर असावा. याबाबत आम्ही निवेदन देऊन मागणी करणार आहोत आणि मंदिर संस्थाने त्याचा नक्की विचार करावा अशी आमची मागणी राहील.